तर आज समता सैनिक दलाचं म्हणजेच आज मनुस्मृती दहन दिवसाच्या निमित्ताने 2 दिवसीय समता सैनिक दलाचं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. तर या शिबिराचे आपले राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय भंडारे सर हे स्टाफ ऑफिसर आहेत आणि आज आपण समता सैनिक दल किंवा समता सैनिक दल किती महत्वाचं म्हणजे अशा विविध विषयांवर थोडक्यात चर्चा करणार आहोत. जय भीम सर.
जय भीम.
ramai kannya YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद. रमाईचे पण मला खूप बरं वाटलं की माता रमाईच्या नावानं युट्यूब चॅनल खूप खूप धन्यवाद तुम्ही सुरू केल्याबद्दल.
Thank you, thank you, धन्यवाद. Thank you sir, thank you sir. Samta Sainik Dal हे काय आहे थोडक्यात म्हणजे मला
आणि 20 मार्च जो महाराष्ट्र 14 तळ्याचा सत्याग्रह केला 1927, त्याची जेव्हा घोषणा झाली त्या घोषणेच्या वेळा बाबासाहेब आंबेडकर खूप धमक्या आल्या, तारा आल्या, वेगवेगळ्या प्रकारचे त्रास झाला. त्याच काळी इंग्रजांच्या काळामध्ये असलेले आपले जे महान सैनिक अधिकार आहे परंतु आपल्या लोकांना नाही, म्हणून त्यांनी 14 तळ्याचा सत्याग्रह पुकारला होता आणि त्याला विरोध करतायत म्हटल्यानंतर ते जे मिलिटरीतले जे सैनिक होते ज्यांना निवृत्त केलं होतं सरकारनं इंग्रजांच्या काळात, त्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांना संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना इथं आले आणि त्यांना संरक्षण द्यायला सुरुवात केली व ह्या आंदोलनासाठी त्यांना संरक्षण, मग आंदोलनाच्या ठिकाणी जायचं असेल त्या ठिकाणी ते सैनिक पुढे जायचे, त्यांची रणनीती म्हणजे बाबा कसं काय तिथं व्यवस्था आहे का नाही बघायचं, बाबासाहेबांचं अंग संरक्षण असं केलं. मग त्या काळी बाबासाहेब आंबेडकरांचे ते सेवक करतो तेव्हा आंबेडकर सेवक दल, भीम सेवक दल अशा नावानं ते प्रोजेक्ट झालं. पण बाबासाहेब आंबेडकरांना हे अपेक्षित नव्हतं की माझ्यासाठी सेवेसाठी आहे, तरी समाजाच्या सेवेसाठी असलं पाहिजे, समाजाच्या संरक्षणासाठी असलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 19 मार्च 1927ला झाली जे भाषण झालं, 19 मार्चला जे भाषण झालं बाबासाहेब आंबेडकरांचं, त्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की माझ्या सेवेसाठी नाही पाहिजे, समाजाच्या सेवेसाठी, समाजाच्या संरक्षणासाठी हे समता दल असलं पाहिजे, हे माझ्या नावानं नको आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 19 मार्चला याचं नामांतर समता सैनिक दल असं केलं.
म्हणजे थोडक्यात या समता सैनिक दलाचे संस्थापक आपले बाबासाहेब आहेत.
बाबासाहेब
बरं, म्हणजे त्याचं उद्दिष्ट आणि हे आपण काय आहे दोन्ही एकत्र पाहिलंय. तर धन्यवाद सर. दुसरं एक विचारते मी तुम्हाला, भारतीय संविधान जे बदललं जाते अशी भाषा केली जाते, तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
भारतीय संविधान बदलण्याचं जे भाषा केली जाते नाही तर ते बाबासाहेब आणि भगवान बुद्धाच्या समतेच्या विचारातल्या विरोधातली लोकांची भाषा आहे.
कारण का बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये कलम 14 आणि 15 हे समानतेचा अधिकार पहिला दिलेला आहे. आणि हे मनुस्मृतीच्या पार्श्वभूमीवर बघितलं तर कुत्र्या मुंग्यांना अधिकार आहेत, स्त्रियांना अधिकार नाही, अस्पृश्यांना अधिकार नाही, तिथं चार वर्ण आहेत. पण बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या माध्यमातून कलम 14 आणि 15मध्ये समता प्रस्थापित केली देशामध्ये. धर्म, रूढी, धर्म, जात, लिंग यावर आलेली आधारलेली जी काही विषमता आहे ती कलम 15मध्ये नष्ट केलेली आहे आणि समानता देशामध्ये प्रस्थापित केली. सर्व नागरिक समान आहेत आणि स्त्री पुरुष आणि हे सगळ्यांना समान करून टाकलंय. तरी या सगळ्या गोष्टीवर बघितलं तर हे चातुर्वर्ण जे मानणारे लोक आहेत, मनुस्मृती मानणारे लोक आहेत, त्यांना हे नको आहे. आणि ते विचाराचे लोक आत्ता संसदेत बसलेत, विधानसभेत बसलेत, सरकारमध्ये ती लोक आहेत, त्या विचाराची लोक आहेत. आणि त्यामुळं त्यांना असं वाटतं की बाबा हे आम्हाला चातुर्वर्णाचं संविधान पाहिजे, त्यामुळे ते बदलायचं त्याची भाषा आहे. परंतु हे समतेचं समता दल हे संविधान निर्माण केलेलं आहे. देशात सगळ्या नागरिकांना समान, स्त्री पुरुषांना सगळ्यांना समान अधिकार दिले आहेत आणि त्यामुळं त्यांना धर्मावर आधारित असलेलं जसं संविधान पाहिजे काही लोकांना, त्यामुळे त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. भीमराव आंबेडकर आहेत, जे बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली जर संविधान बदललं तर आम्ही थांबणार नाही, आम्ही रस्त्यावर येऊ आणि आंदोलन करू. आम्ही जनजागृती करायला लागलोय. जे संविधान विरोधक आहेत किंवा आरक्षणा विरोधक करतायत त्यांना आम्ही सत्तेवर येऊ नये, त्यांना मतदानच करू नये, अशी भूमिका भारतीय बौद्ध महासभा समता यांनी घेतलेली आहे. आणि त्याची संविधान सन्मान रॅल्या, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही या वर्षभर आता हे 4-5 महिने आम्ही राबवणार आहोत आणि लोकांना जागृती करणार. खरं जे अधिकार आहेत ते संविधानाने आपल्याला दिले, ते जर टिकवायचे असतील तर संविधान बदलू देता कामा नये. आणि जे बदलण्याची भाषा करतायत त्यांना मतदान करून त्यांना सत्तेत बसवायचं नाही, त्यांना सत्तेत खाली खेचायला पाहिजे, अशी भूमिका बाबासाहेबांचे नातू भीमराव आंबेडकर संस्था, बाबासाहेबांच्या ज्या संस्था आहेत सगळ्यांनी आम्ही घेतलेली आहे.
एकदम खूप छान आहे सर, कारण बरोबर आहे, आपलं संविधान, भारतीय संविधान जे आहे ते लोकहितासाठी ते सर्वात सर्वोत्तम आहे. हे जगात सर्वश्रेष्ठ असणारं संविधान आहे. आणि ह्याबद्दलची जी तुमची भावना आहे संविधानाबद्दलची, तुमची, आमची, आपल्या संपूर्ण भारतीयांची, तर आपल्या मतासारखंच होणार आहे, असं काही होऊ शकणार नाही. एक थोडंसं विचारते, भारतीय संविधान किंवा आदर्श भारत निर्माण याच्यामध्ये आपल्या समता सैनिक दलाचं योगदान, भूमिका अशी काय आहे?
बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान निर्माण केलं, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ह्या सूत्रीवर हे संविधान निर्माण झाले. भारताची भूमी, भारत हे धर्मनिरपेक्ष आहे.
समता सैनिक दल ते ड्रेस कोडवरचे आहेत. त्यांना स्वतःच्या खर्चानं ते ड्रेस खर्चानं आहेत, स्वतःच्या खर्चाने येतात. स्वतःचं इथं जे आता आमचं शिबिर चालू आहे त्या शिबिरामध्ये फी सुद्धा आहे. आम्ही ते कुठल्याही प्रकारचं काही देत नाही, आम्ही फक्त ट्रेनिंग देतो. आणि सर्वात महत्वाचं ट्रेनिंगमध्ये काय, तर यांनी निर्व्यसनी राहिलं पाहिजे, यांनी अंधश्रद्धामुक्त राहायला पाहिजे, जो भारताचा खरा आदर्श नागरिक व्हायला पाहिजे, ना की व्यसनाधीन अंधश्रद्धावाला असं नाही पाहिजे, तर भारताचा आदर्श नागरिक व्हायला पाहिजे. आणि ते काम भारतीय बौद्ध महासभा समता दल करत आहे. हे बाबासाहेबांच्या विचारानं, भगवान बुद्धाच्या विचारानं ते काम भारतीय बौद्ध महासभा समता दल करत आहे. हे बाबासाहेबांच्या विचारानं, भगवान बुद्धाच्या विचारानं हे करतोय की बाबा माणसाची कसं वागायला पाहिजे, माणुसकी काय महत्वाचं आहे, धर्मनिरपेक्ष राहायला पाहिजे. धर्म हा प्रत्येकाच्या घरात असला पाहिजे, ना की रस्त्यावर यायला पाहिजे. आज बघताय आपण की रस्त्यावर येऊन धर्माचं सांगते की धर्मावर आधारित असलं सगळं पाहिजे, तर ह्या गोष्ट काही कामाची नाही. धर्म हा व्यक्तिगतरित्या आहे, हा सार्वजनिकरित्या करण्याचा विषय नाही किंवा पब्लिकमध्ये करण्याचा विषय नाही. आणि ते चाललंय, त्यामुळे हे असहिष्णु वातावरण जे आहे ते न करता आदर्श नागरिक कसा बनेल, व्यसनमुक्ती कसा राहील, अंधश्रद्धामुक्त कसा राहील, विज्ञानवादावर कसा राहील, अशा काम आम्ही भारतीय बौद्ध महासभा आणि समता दल आम्ही काम करत आहोत. आणि याचं नेतृत्व आता बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. अव्याहतपणे आमचं काम सुरू आहे.
आणि खूप छान सर, खूप असं तुम्ही माहिती दिली समता सैनिक दलाबद्दल. आणि आपले जे हे समता सैनिक जे सातत्याने कार्य करत असतात त्यांचा खरोखर अभिमान आहे. बाबासाहेबांनी ही जी तुकडी निर्माण केली त्या काळी की आपल्या समाजाच्या रक्षणासाठी, केवळ आपल्या एकट्यासाठीच नव्हे तर आपल्या संपूर्ण समाजाच्या रक्षणासाठी तुकडी त्यांनी तयार केली. पण खऱ्या अर्थाने हा समता सैनिक दलाबद्दल अभिमान व्यक्त करावा तितका थोडा आहे, कारण हे ऊन वारा पाऊस या कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता हे कार्य आणि जबाबदारीने पार पडत असतात. मी सातत्याने बघत असते, बऱ्याच वेळा मी समता सैनिकांचं परेडचं पण शूटिंग चित्रीकरण करून आपल्या चॅनलवरती प्रसारित केलेलं आहे, किंवा ते कोणकोणत्या ठिकाणी त्यांचं ड्युटी बजावत असतात, कोणत्या परिस्थितीमध्ये, हे सुद्धा बघितलं आहे. तर खरोखर छान वाटलं तुमच्याशी बोलून. आता
आम्ही याच्यात अजून एक गोष्ट करतो, हे जे सैनिक आहेत या सैनिकांना इंडियन पिनल काय आहे, अग्निशमन दलाला जसं किंवा काही आपत्ती आली तर ते त्याचं संरक्षण कसं करायचं, महिलांनी संरक्षण कसं करायचं, जुडो कराटे असेल, लाठीकाठी असेल, या गोष्टीच आहे. प्रथमोपचार आम्ही त्यांना शिकवतो आणि हे जे भारतीय संविधानाच्या काही गोष्टी शिकवतो. त्याचबरोबर तुमचं ramai kannya channel आहे, तर मी सांगू इच्छितो की भारतीय बौद्ध महासभा याच्या राष्ट्रीय अध्यक्षा मीराताई आंबेडकर गेले 45 वर्ष काम केलं त्यांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 2001 मध्ये माता रमाईच्या नावानं माता रमाई स्वयंसहायता स्वयंरोजगार केंद्र असं आम्ही निर्माण केलं. आज त्याचं रजिस्टर होऊन 250 बचत गट भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि आमच्या रमाई संघाच्या वतीनं आम्ही केलेले आहेत. आणि ते मग अगरबत्ती, मेणबत्ती, वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प केलेले आहेत. मागच्याच मेरा रमाईच्या 125व्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही एक चांदीचं कॉईन आम्ही आंबेडकर भवनमध्ये, रमाईचा बचत गट आहे, आम्ही एक गोष्ट भारतामध्ये केलेली आहे की आमच्या सर्व बचत गटात जी आहे ती माता रमाई स्वयं बचत गट नंबर 1, 2, 3 असे नंबर्स आहेत. आता आम्ही परत त्या दुरुस्त केली की माता रमाई हे कॉमन शब्द राहील, माता रमाई विशाखा, माता रमाई अमुक असं नाव, म्हणजे रमाई हे ठेवले, रमाईचं चिरंतन स्मारक राहावं असं आम्ही त्यासाठी
रमाई नावाची ही एक मेन शाखा असेल आणि त्याच्या ह्याच्या अंतर्गत चालवलेले हे
ह्या सगळ्या वेगवेगळ्या सक्षमीकरण करून आता आमचं 8 वर्ष झाली आम्ही आंबेडकर भवनमधला जो बचत गट आहे तो बचत आणि आगळा आणि वेगळा आम्ही केलेला आहे. तर दर वेळेला आम्ही डिव्हिडंड 12% देतो बँकेसारखं. तो बचत गटामध्ये जी दर महिन्याची वर्गणी आहे ती 500 रुपये आहे. ती बचत गटाची 500 रुपये वर्गणी आम्ही परत घेत नाही, याच्यावर फक्त डिव्हिडंड घेतो. 8 वर्ष झाली की आम्ही दर महिन्याला 500 रुपये, जवळजवळ आमचे 62 मेंबर्स त्याच्यामध्ये आहेत. आताच आम्ही नुकतंच रमाईचं 125व्या जयंतीच्या निमित्तानं, बाबासाहेब आंबेडकरच्या 132व्या जयंती निमित्तानं आम्ही चांदीचं कॉईन काढलं रमाईच्या स्मृतीपुरतं. ते आम्ही सगळ्यांना कमी खर्चात वाटप केलं आणि काही लोकांना मग आम्ही विकत पण दिले. तर हे घंटी घेतलेली आहे लोकांना शिलाई. आता आम्ही नवीन प्रोजेक्ट राबवतोय रमाईच्या या निमित्तानं. शिलाई मशीन्स आम्ही कमी खर्चात मोठ्या पद्धतीने घेऊन सभासदांना कमी खर्चात त्यांना द्यायचं. हा प्रोजेक्ट रमाईच्या जयंतीच्या दिवशी 2 फेब्रुवारीला आम्ही त्या शिलाई मशीनचं आम्ही वाटप करणार आहोत.
म्हणजे येत्या 7
येत्या 7 फेब्रुवारी, सॉरी, 7 फेब्रुवारी.
वा वा, याच ठिकाणी का?
हा, याच ठिकाणी.
आणि आपले रमाई बचत गटांची मेन शाखा कुठे आहे?
हे आंबेडकर भवनला.
आंबेडकर भवन म्हणजे इथे.
हा, आणि त्याचं अध्यक्षपद, त्याच्या अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी जे काही पद आहेत ते सगळे महिलाच राहतात. म्हणजे बचत गटामध्ये पूर्ण सगळ्या महिलांच्याकडून नियंत्रण आम्ही महिलांच्याकडे दिले.
म्हणूनच आपल्या समाजाचं एवढं, म्हणजे आपल्या समाजात महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं. बाबासाहेबांचं जे इच्छा होती किंवा बाबासाहेबांच्या मतानं, बाबासाहेबांचं जे दृष्टिकोनातील जो देश किंवा समाज, तर तसंच आपला समाज समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून
सगळं चालू. समता दल, रमाई संघ या सगळ्या गोष्टी. आणि आता आम्ही नवीन नुकतंच भीमराव आंबेडकरच्या नेतृत्वाखाली 15 ऑगस्ट 2023 रोजी महिलांना स्वातंत्र्य सबलीकरण करायला पाहिजे. सगळे बघतात सबलीकरण आपल्या कुटुंबापासून नाही, संघटनेत नाही, कुठे राजकारण घ्या, सगळे प्रमुख पदाधिकारी सगळे पुरुषच आहेत. परंतु आमच्या इथं भारतीय बौद्ध महासभेत आम्ही केलं की राज्य शाखा, जिल्हा शाखे, तालुका शाखा हा स्वतंत्र पुरुषापासून बाजूला ठेवून महिलांचीच कार्य करण्यास सुरू केलेले आहेत आणि महिलांचीच कार्य करणे, महिलांचीच शिबिरं. आणि दरवर्षी आम्ही 24 आणि 25 डिसेंबर मनुस्मृती दहनच्या निमित्तानं त्याच्या पूर्वसंध्या केंद्रीय शिक्षक शिबिर, शिक्षिका शिबिर घेत असतो आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर महिलांना ट्रेन करण्याचं काम, महिलांना समता दलामध्ये प्रशिक्षण देण्याचं काम आम्ही अव्याहतपणे करत आहोत.
खूप आनंदाची गोष्ट आहे सर आणि खूप मनापासून धन्यवाद. महिलांच्या प्रती इतका आदर आपल्या समाजात सातत्यानं दिसून येतो. म्हणजे इतर समाजाबद्दल तसं काही बोलायचं नाही, पण आपल्या समाजात महिलांचं म्हणजे सक्षमीकरण चालू आहे, हा, महिलांना स्वातंत्र्य दिलं जातं आणि महिलाही बघा आपल्या समाजातल्या सर्वच महिला की त्यांनाही असं वाटतं की आपणही काहीतरी समाजासाठी करावं.
सक्षमीकरण चालू आहे, स्वातंत्र्य चालू आहे.
ज्यांना वाटतं ते आहेत ऑलरेडी आपल्या सोबत आहेत. आता कालांतराने सर्वांच्यात बदल होईलच असं काही नाही, पण
आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून भारतातील ज्या बुद्धिस्ट महिला आहेत, मुली आहेत, यांनी समता दलामध्ये सहभागी व्हावं, माता रमाई संघामध्ये बचत गटामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा विकास करण्याचा पर्यायाने देशाचा आदर्श नागरिक घडवण्यासाठी आपण त्यामध्ये सहभागी व्हावं, अशा प्रकारचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन.
आणि नक्कीच सर, धन्यवाद. आणि मला एक अजून तुम्हाला विचारायचं, एकच मिनिट फक्त. समता सैनिक दलामध्ये सहभागी होण्यासाठी इतर महिला आपल्या महाराष्ट्रातील म्हणजे काही विभाग सोडले तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता ह्या महिलांना जर सहभागी व्हायचं असेल समता सैनिक दलामध्ये, त्यासाठी निश्चित असा कुठे संपर्क, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे ऑफिस अवेलेबल आहेतच, त्यात काय हे नाही, पण वस्तुतः समजा कुणाला जर त्या गोष्टी हा
जर सहभागी व्हायचं असेल तर भारतीय बौद्ध महासभेच्या ज्या ज्या जिल्ह्यात, तालुक्या ठिकाणी शाखा आहेत त्यांच्याशी संपर्क करावा. आणि जर संपर्क करण्याचा असेल तर ऑनलाईन सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. समता ऑल इंडिया समता सैनिक दल .org असं समता सैनिक दलाचं ते ऑनलाईन आहे, आपलं वेबसाईट आहे, त्याला आपण व्हिजिट द्यावी. त्याच्यात मेंबरशिप केलं तर आमच्याकडून तुम्हाला कॉल जाईल आणि कुठं शिबिर असेल त्या शिबिराचं आम्ही सांगतो. पुरुष महिला दोन्ही त्यात सहभागी होऊ शकतात.
बरोबर. आता समता सैनिक दलाबद्दल अजून एक ऐकण्यात आलंय, म्हणजे बरोबर आहे की खोटं आहे माहित नाही, परंतु आपलं ओरिजिनल हे भारतीय बौद्ध महासभा या समता सैनिक दलाचं एक वेगळं लिंक वगैरे आहे का, किंवा काय समता सैनिक दलाची वेगळी शाखा, वेगळा प्रकार? आता भारतीय बौद्ध महासभा या इथपर्यंतच आम्हाला आणि आम्ही इथपर्यंतच समता सैनिक दल ओळखून आहे. पण त्याच्याही व्यतिरिक्त त्याच्या पलीकडे जाऊन कोणतं समता सैनिक दल असेल किंवा तिथं फसू नये, फसगत होऊ नये आपल्या समाजातल्या ह्यांची.
बाबासाहेब आंबेडकरांनी जी समता दल निर्माण केली 1927 साली, त्यावेळेला हे समता दल काही स्वतंत्र केलं नव्हतं, हे त्याचं स्वतंत्र रजिस्टर्ड नव्हतं. एक इक्वॅलिटी आर्मी फोर्स अशा प्रकारचं होता. त्यावेळच्या बाबासाहेबांच्या ज्या संघटना आहेत म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशन अशाच अंतर्गत ते समता दल काम करत होतं. आणि मग त्याच्यानंतर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर जसे बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या संघटना संस्था जसं त्याच्यामध्ये विभक्त झालं, वेगवेगळ्या गट पडले, तट पडले, तर ते तशाच प्रकारे समता दल पण झालं. परंतु मीराताई आंबेडकरांनी 1982 साली MM Sasalekar, VB Jagtap, तुमचे दादासाहेब पराड ही जी काही मंडळी होती तेव्हा 82 साली त्यांच्याकडे ताईसाहेबांच्याकडे आली आणि बाबा आपण समता दलाला उभारणी द्यावी, आपण करावं, आपण नेतृत्व करावं असं सांगितलं. आणि ताईसाहेबांनी 82 साली सुरू केलं नंतर त्याला उभारणी देण्याच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर पुन्हा 1985मध्ये परत थोडं पडझड झाली. नंतर मग परत ते प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारच्या गट आणि युनिट निर्माण झाले. त्यामुळे ते काय रजिस्टर नसल्यामुळे प्रत्येकाने केलं त्याचं बाबासाहेबांचं स्वातंत्र्य असल्यामुळे. परंतु 1992 साली भारतीय बौद्ध महासभेचं राष्ट्रीय अधिवेशन दलाई लामांच्या उपस्थितीमध्ये बाळासाहेब आंबेडकर आणि मीराताई आंबेडकर यांच्या उपस्थितीत याच चैत्यभूमीमध्ये इथं झालं, चैत्यभूमी समोरच्या प्रांगणामध्ये. आणि तिथे एक ठरवण्यात आलं की समता दल यापुढे भारतीय बौद्ध महासभेचं संरक्षण डिव्हिजन राहील आणि म्हणून 4 डिव्हिजन करण्यात आले. एक संस्कार डिव्हिजन, पर्यटन प्रचार डिव्हिजन, लेडीज डिव्हिजन आणि संरक्षण डिव्हिजन. संरक्षण डिव्हिजन म्हणजेच समता सैनिक दल असं करण्यात आलं. आणि मग 1992 पासून ते आतापर्यंत आम्ही प्रशिक्षण घेतल्याशिवाय सैनिक होऊ शकणार नाही असं केलं. 1998मध्ये आम्ही राष्ट्रीय लेवलचं परिषद घेतली, त्यात सगळं हे ठरवण्यात आलं, बायलॉ ठरवण्यात आले, कुणी काय काम करायचं, रँक 33 रँक आहेत असं सगळं ठरवण्यात आलं. आणि आता प्रशिक्षणशिवाय सैनिक नाही होणार, त्यांनी त्यांचा ड्रेस कोड करायचा, त्यांनीच सगळं त्यांचं करायचं आहे. हे तुम्हाला स्टाफ दिसतात ते सगळं आम्ही सगळं ठरवून ड्रेस कोड सगळं ठरवून आम्ही ते केलं. त्यामुळे भारतीय बौद्ध महासभेचं समता सैनिक दल हे एक संरक्षण डिव्हिजन अंक आहे. पण आता भीमराव आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली 2021 साली वेगवेगळे जे गट तट आहेत ते सगळे एकत्र झाले आणि आता भीमराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात भारतीय बौद्ध महासभेला अटॅच आहे, परंतु इतर राज्यामध्ये जर बघितलं आपण ते स्वतंत्र समता दल करण्याच्या दृष्टीने प्रक्रिया होते. आणि पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी का फेब्रुवारीच्या महिन्यात आम्ही जेवढे जेवढे गट तट आहेत त्यांचं एकत्रीकरण झाले. भीमराव आंबेडकर साहेब त्याचे समूह अध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गट तट आहेत आणि त्याच्या नेतृत्वाखाली मी स्टाफ ऑफिसर आहे, मी त्याचं समन्वय साधतोय. ते 5 लोकांची कमिटी आहे वेगवेगळ्या गटातटातल्या लोकांची, तर ती लवकरच आम्ही फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये पुन्हा नागपूरमध्ये एक बैठक घेऊन आम्ही त्याचं सगळं कसं नॅशनल काउन्सिल कसं करतोय आम्ही त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आणि देशातल्या सगळ्या समता दलाचे युनिट एकत्र करून आपल्या समाजावर किंवा गरीब गोरगरिबावर अन्याय अत्याचार होणार नाहीत याच्यासाठी आम्ही रस्त्यावर येणार. भारतीय संविधान वाचवण्यासाठी, संविधान बदलू नये यासाठी आम्ही रस्त्यावरचं आंदोलन करणार, अशा दृष्टिकोनातून यंत्रणा राबवत आहोत. त्यासाठी समाजातल्या लोकांनी त्यात सहभागी व्हावं, जेवढे गट आहेत त्यांनी पण सहभागी व्हावं आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करूया अशा प्रकारचं आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान, जय भारत.
जय भारत, जय भीम सर. आणि खूप अशी छान माहिती तुम्ही दिली आणि खरोखर खऱ्या अर्थाने सर्व समाज एकत्र होणार आणि बाबासाहेबांचं कार्य तडीस जाईल आपल्या. आणि त्यासाठी आपल्या बाबासाहेबांच्या पण संपूर्ण समाज बांधवांनी गटतट बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रीकरण करून बाबासाहेबांच्या संपूर्ण घराण्याला पाठिंबा द्यावा आणि बाबासाहेबांच्या सोबत जावं तर आपला विकास देशाचा निश्चित आहे, आपला समाजाचा विकास म्हणजे टोटल सर्वांचाच विकास निश्चित आहे. तर सरांनी जे सांगितलं आता भंडारे सरांनी, सर खूप खूप धन्यवाद तुमचं मनापासून. आणि आमच्या रमाई तुम्ही थोडक्यात मला संवाद साधला आणि थोडीशी माहिती दिली त्याबद्दल मनपूर्वक तुमचं धन्यवाद करते आणि जय भीम.
जय भीम, जय रमाई.
जय रमाई. आणि आमचं रम्य चॅनल ramai kannya channel आहे. ramai kannya(sunita) हा चॅनल आहे. ह्या चॅनलवरती रमाईंच्या जीवनाचा लहानपणापासून ते मोठ्यापणापर्यंत मला जसं जसं माहिती मिळेल तशी ही माहिती आणि आपल्या ज्या महिला असतात, घरात असणाऱ्या महिला ज्यांना समोर येता येत नाही, अशा महिलांच्या मी घरापर्यंत पोचते आणि त्यांच्याकडून मी रमाईंच्या बाबतीत काय माहिती असणाऱ्या गोष्टी जाणून घेत असते आणि त्या आपल्या दर्शकांच्या समोर आणत असते. आणि किंवा इतर ठिकाणी सुद्धा रमाईंचं जिथं रमाईंचा जन्म झाला आहे, रमाईंच्या कार्याचा भाग कुठे कुठे हे झाला आहे, अशा ठिकाणी सुद्धा आम्ही पोचण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या इथं पण मला येण्याची संधी मिळाली आणि तुम्ही महत्त्वाची सर्वात छान दोन थोडीशा ह्याच्यात का होईना पण मुलाखत दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.